Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी पण मस्त मजेत आहे. सो आजच्या स्वयंपाकासाठी मी थालीपीठचं पीठ भिजवले, थालीपीठ बनवणार आहे मी आज. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला Meeshoवरनं माझे काही पार्सल आले तर त्याचे रिव्ह्यू देणार आहे. सो चला मी तुम्हाला पहिले रिव्ह्यू देते. सगळ्यात पहिलं पार्सल हे आहे, म्हणजे वजन काटा मागवलाय मी Meeshoवरनं. आता ह्याचं तुम्हाला मी रिव्ह्यू देते. सो हा आहे वजन काटा. ह्याच्या सो माझं हाताचं वजन बघूयात आपण किती आहे, दोन पॉईंट चाळीस. आणि पूर्ण वेट तर मी तुम्हाला दाखवणारच नाही. सो हा जो वजन काटा आहे तो मला भेटला आहे तीनशे पन्नास रुपयाला काहीतरी. तर हा जर तुम्हाला आवडला असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक देते, तिथून जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता. फक्त तीनशे पन्नास रुपयाला इतका छान वजन काटा भेटला आहे. ॲमेझॉनला वगैरे पाहिले होते ना तर हजार हजार रुपयाला वगैरे दाखवत होते. तर मी Meeshoला असं चेक केलं, माझ्या एका फ्रेंडने मला सांगितलं की तीनशे पन्नासला भेटतोय. असं म्हटलं चला मागवूयात. आणि जेव्हा मी मागवला, जस जे वजन माझं दवाखान्यामध्ये मी थोड्या दिवसांपूर्वी गेले होते, मला खोकला सर्दी खोकला झालं तेव्हा बघा, तर त्या टायमिंगला जे वजन होतं तेच वजन आता लगेच आठ दहा दिवसानंतर मी हे मागवलं तर ह्याच्यावर सेम वजन होतं. सो याचा अर्थ काटा बरोबर आहे, काट्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की तीनशे पन्नास आहे म्हटल्यावर बरोबर असेल की नाही, पण बरोबर आहे. आता सेकंड दुसरी गोष्ट मी काय मागवली ते दुसरं जे मी मागवलं होतं ते आहे हे सनस्क्रीन. ही जॉयची सनस्क्रीन आहे एस पी एफ फोर्टीची आणि ही मला दोनशे रुपयाला भेटली. आणि दो त्याचबरोबर मला याच्यामध्ये फ्रीमध्ये भेटलं आहे हे जॉयचं मॉइश्चरायझर. मी तुम्हाला दाखवते कसं आहे. सो हे असं आहे, हे मॉइश्चरायझर याच्यावरती फ्री आलं आहे मला. दोनशेची मी सनस्क्रीन मागवली त्याच्यावरती. आणि हे असं छानसं मॉइश्चरायझर आहे. सो हे तुम्ही सकाळी लावू शकता. पहिलं सनस्क्रीन लावायची, सनस्क्रीन लावून पंधरा वीस मिनटं सनस्क्रीन तशीच ठेवायची किंवा अर्धा तास, आणि त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं. सो हे फ्री भेटलं दोनशे रुपयाच्या सनस्क्रीनवरती. आता ह्या सनस्क्रीनची सुद्धा लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देते, तिथून जाऊन तुम्ही घेऊ शकता. हे पण मी Meeshoवरूनच मागवलं होतं. दोनशे रुपयाची सनस्क्रीन, त्याच्यावरती मॉइश्चरायझर फ्री. सो हे येसपर्यंत म्हटलं आपल्याला एखादा थालीपीठ काढून बघावं, म्हणजे टेस्ट सगळं व्यवस्थित आहे का नाही ते कळेल मला. तुम्हाला पण दाखवते. सो बघा, हे रुमाल मी ओला करून घेतला आहे. इथे गॅस मी गरम करायला ठेवला आहे, सॉरी गॅसवर तवा मी गरम करायला ठेवला आणि ओल्या ओल्या हाताने ना हे असं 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 सगळं फिरवत जायचं. पूर्ण झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते.
हे थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करून पहा. गहू, ज्वारी आणि डाळीचं पीठ घेतलंय मी, मिरची आणि लसूण, जिऱ्याचं वाटण टाकलं आणि बाकी कांदा टाकला एवढंच. आणि ह्याला मस्त एक दोन तास मी भिजत ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान असे झाले होते. आणि खाताना पण इतके छान, म्हणजे माझ्या नवऱ्यानी पण माझ्या सासूबाईंनी पण दोघांनी माझी खूप तारीफ केली की हा खूप मस्त झाले होते. आणि त्याचबरोबर आता सगळं जेवण वगैरे झालं तर ह्यांनी मला म्हटले की चला आपण मस्तपैकी खाली आईस्क्रीम वगैरे खायला जाऊया singhada road ला माणिकबागमध्ये. आणि रात्रीचं बाहेर पडायला मला इतकं जास्त छान वाटतं ना, मी तुम्हाला काय सांगू, मला असं नाईटला बाहेर पडायला खूप जास्त आवडतं. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो नॅचरल्सला. हे नॅचरल्स म्हणून माणिकबागमध्ये आहे singhada road ला. आणि इथे हे चॉको चिप्सवाले आईस्क्रीम घेतले होते आम्ही. हा फ्लेवर खूप जास्त छान आहे त्यांचा आणि त्यांचं सगळ्यात स्पेशल सीताफळ आहे, म्हणजे जास्त छान. बाकी मँगो मी नेहमी घेत असते, पण मँगो त्यांचं सीझनलाच चांगलं भेटतो एरवीपेक्षा, पण छान होतं. हे वाला आहे नॅचरल्स, हे माणिकबागमध्ये आहे. सो तुम्हाला आईस्क्रीम खायची असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की एकदा या. ह्याचे बरेचसे फ्रँचायझीस इतर ठिकाणी पण असतात. सो आता सगळं आमचं झालं खाऊन पिऊन आम्ही निघालो होतो रिटर्न. आणि त्यानंतर इथे आमच्या घराच्या जवळच हे जल अकॅडमी म्हणून एक आहे, तर इथे बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलं ह्यांनी, लाईटिंग वगैरे लावल्या होत्या, कारण की पंधरा ऑगस्ट जवळ चालू होतं, म्हणजे पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो. सो त्यामुळे छान असं लाईटिंग वगैरे होत्या.
Hi guys, welcome back. It's day two. आणि आत्ता ना म्हणजे सकाळपासून मी काहीच ब्लॉग नव्हता बनवला. कालच्याच ब्लॉगमध्ये हा ब्लॉग ॲड करते, कारण की माझ्याकडे Meeshoचे दोन पार्सल्स आलेत माझे. तर हे पार्सल्स, हे वाले पार्सल्स घराशी म्हणजे होम डेकोरशी रिलेटेडच आहेत. होम डेकोरशी तर काही कबर्डसाठी मी स्टे हे मागवले होते. याच्यामध्ये ना आपले storage organisers आहेत, त्यासाठी म्हटलं कालच्या ब्लॉगमध्येच हे सगळे शेअर करावं, कारण काल पण मी दोन गोष्टींचे रिव्ह्यू दिले होते. आता याचे पण रिव्ह्यू देते. याच्या ज्या चिकटपट्टी असतात ना, तर त्या मी आधीच कट करून घेतल्यात. खोलणार मी तुमच्या समोरच आहे, फक्त चिकटपट्टी कट करून घेतल्यात जेणेकरून टाइम वेस्ट नको व्हायला. सो चला मी तुम्हाला एक एक करून दाखवते. ओके, तर हे storage organisers आहेत ना, हे आपल्या कबर्डमध्ये, ड्रॉवर्समध्ये वगैरे जे आपलं सगळं सामान इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेलं असतं, तर हे असे storage organisers घेतलं ना की सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवता येतं. तुम्हाला मी काय बोलते हे कसं कळणार, दाखवते. तर ह्याच्यामधून हे आहे, हे प्लास्टिकमधनं काढते पहिलं, कुठे खाली आहे बघा. हे बघा, आता याच्यामध्ये हे दोन सगळं दाखवते. वेट किती आले कसे आले ते सांगते तुम्हाला. आता मी पहिलं मी खोलून बघते, कारण मी फक्त ह्याच्यावरती पाहिले होते आणि मस्त आलेत खरंच. आता हे काही असे आहेत. तर हे एक झालं, हे दुसरं झालं, ह्याच्यामध्ये तीन आहेत, एक, दोन आणि हे झालं तिसरं. ठीक आहे, तर हे झाले तीन आणि आणखी दोन आहेत क्युटीसे छोटे छोटेसे. याच्यामध्ये तुम्हाला दुसरं काही नसेल ठेवायचं तर तुम्ही घरात पण टीव्ही युनिट पाशी वगैरे काहीतरी ह्याच्यामध्ये टाकून ठेवू शकता, आयडियानुसार आपापल्या. तर हे आहे दोन. सो आता तुम्हाला सांगते मी किती झाले. हे दोन, त्याच्यानंतर हे तीन आणि हे. सो असे सगळे झाले. हे बघा, हे आलंय माझं storage organisers. तर याच्यामध्ये खाली दोन बॉक्स आहेत, हे तीन, पाच झाले आणि हे दोन सात. ह्याच्यामध्ये आहेत सात कप्पे. तर ह्या सात कप्प्यांमध्ये तुम्ही तुम्हाला आता तुमचं सामान काय आहे कसं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कशात काय ठेवताल. तर आता हे एक मोठं आहे, याच्यामध्ये तुम्ही जास्तीचं सामान ठेवू शकता. हे एक आहे, त्याच्यानंतर हे छोटे छोटे आहेत दोन आणि हे झाले हे वाले तीन. तर ह्याची साईज पण बघून घ्या, एवढी अशी आहे, त्याच्यामुळे छान आहे. आणि घरातलं सामान बरंच बऱ्याचदा असं होतं ना की आपल्याला सापडत नाही की काय कुठे ठेवले, त्या टायमिंगला हे असे युजफुल आहेत. ड्रॉवरमध्ये सगळं तुम्ही व्यवस्थित असे कप्पे करू शकता आणि त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता तुम्ही मेकअपसाठी यूज करताय की कपड्यांसाठी यूज करताय, जसं हवं तसं. ठीक आहे, तर हे झालं. आता आपण सेकंड वालं खोलून बघूया. नाही, मी फक्त चिकटपट्टी खोलल्या होत्या आणि बाकी हे ऑर्गनायझर्स मी तुमच्या समोरच पहिल्यांदाच ओपन करते, मी आधी खोलले नव्हते. हे मी मेकअपसाठी मागवलंय. नाही मेकअपसाठी नाही, मी माझ्या घरातल्या ज्या ग्रोसरीज आहेत ना, म्हणजे डेटॉल किंवा हार्पिक, बरंच काय काय जे आपण एक्स्ट्रा आणतो किराण्यामध्ये, तर ते सगळं ठेवायचं असतं. मी ते एका कप्प्यात ठेवले, पण ते सगळं असं उभं उभं ठेवलं. तर मला असं हवं होतं की त्यासाठी मला एक ऑर्गनायझर हवं होतं. सो मी त्याच्यामध्ये व्यवस्थित ते सेट करेल. सो हे आहे ऑर्गनायझर, तुम्हाला दाखवते. सो इथे बघा, थोडीशी धूळ बसली आहे. ओके, हा एक आहे कप्पा आणि हा एक आहे कप्पा. तर हे असे दोन कप्पे आहेत ह्याला, ड्रॉवर टाईप. आणि हे झालं तुमचं बाकीचं. ठीक आहे, तर बेसिकली तुम्ही बघितलं की तुम्ही काय काय, आता मी इथे बघा माझं जे आपण कोलगेट वगैरे एक्स्ट्राचे आणतो, बरंच काही सामान असतं, ठीक आहे ना, तर ते सगळं सामान मला सेट करायचं होतं. तर इथे मी साबण वगैरे जे आणलेले आहेत एक्स्ट्रा, ते ह्याच्यावरती एक दोन करून लावू शकते याच्यामध्ये, किंवा ह्याच्यामध्ये पण साबण ठेवू शकते मी, ते डायरेक्ट आतमध्ये जात आहे. बरंच काही सामान असतं. जेव्हा मी तुम्हाला लावून मी सगळं लावून घेईल ना, तर त्याचा मी एक सेपरेट ब्लॉग बनवेल, ज्याच्यामध्ये मी सगळं दाखवेल की मी सगळे ऑर्गनायझर्समध्ये कसं सेट केलं सगळं सामान. पण तात्पुरतं तर मी हे दाखवते की मी हे दोन मागवले आहेत ऑर्गनायझर्स आणि खूप छान आहेत, मला दोन्हीही आवडले. आणि खरं सांगू का, दोन्हीची पण क्वालिटी खूप छान आहे. आणि आता ह्याची प्राइस मला लक्षात नाही येत, कारण की सात आठ दिवस झाले मी मागवलेले. आणि ह्याची क्वालिटी तर खूप जास्त छान आहे बघा, खरंच क्वालिटी, ह्याची क्वालिटी हात लावल्यावरतीच कळतंय की जाड आहे चांगलं, त्याच्यामुळे हे तर वर्थ it आहे. आणि हे पण खूप छान आहे, म्हणजे आपण काय आतमध्येच ठेवणार आहे. हे थोडंसं हलकं वाटतं पण हे असंच असतं, थोडंसं प्लास्टिक टाईप वाटतं हे, पण ठीक आहे, म्हणजे चांगलं हे पण. हे मला स्वस्त पडले एकशे साठला समथिंग काहीतरी, आणि हे दोनशे चाळीसला वगैरे पडले असंच काहीतरी आहे, एक्झॅक्ट किंमत माहीत नाही. पण मी काय करेन, खाली डिस्क्रिप्शनमध्ये ह्या दोन्हीची आणि कालचे जे दोन प्रोडक्ट दाखवलेले त्या दोन्हीची लिंक देईल आणि त्या लिंकवरती टॅप करून तुम्ही Meeshoवरनं हे प्रोडक्ट जाऊन घेऊ शकता. आणि मी लिंक देते त्याच्यावरनं घेतलेत ना तर तुम्हाला एक्झॅक्ट हेच भेटतील, म्हणजे रिव्ह्यू देते मी सो, कारण की दुसरं बरेचसे असतात त्याच्यामध्ये काही चुकीचे येतात काही बरोबर येतात. आता मी हे घेतले त्याच्यामुळे मी ज्या प्रोडक्टचे रिव्ह्यू देते ना त्याचीच लिंक देणार आहे, सो तुम्ही तिथून जाऊन घेऊ शकता. आणि येस, पण प्लीज माझ्या लिंकवरूनच घ्या, दुसरीकडे कुठे घेऊ नका. सो Meeshoवरनं तुम्हाला हे प्रोडक्ट आरामात भेटून जातील. आणि तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे छान छान आयडियाज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये प्लीज नक्की सांगा. सो आता मी पुढचा ब्लॉग म्हणजे एक्झॅक्ट ह्याच्या पुढचा नाही, पण लवकरच मी एक ब्लॉग घेऊन येईल ज्याच्यामध्ये मी ऑर्गनायझर सेट करेल आणि तुम्हाला दाखवेल की कसं सगळं मी माझं कबर्ड ऑर्गनायझर्स लावून सेट केलं आहे. So thank you so much for watching. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे नवीन नवीन आयडियाज मी तुमच्यासाठी घेऊन येईल, जर तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला कमेंट करावे लागतील. बाकी भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक कॉमेंट शेअर करा. Thank you so much for watching. चलो बाय बाय.